नगर जिल्ह्यातलं महत्त्वाचं धरण म्हणजे भंडारदरा. तुम्ही सगळेच कधी ना कधी तिथे गेला असाल. भंडारदरा धरण, कळसुबाईचं शिखर, सांदन व्हॅली, रतनगड, अमृतेश्वराचं मंदिर, रंधा धबधबा या सर्वांमुळे पर्यटकांची नेहमीच इथे गर्दी असते. पण आता या भंडारदरा धरणाचं नाव बदलण्यात आलंय. गेल्या अनेक वर्षांपासून नाव बदलण्याबाबत विचार सुरू होता. त्यासाठी उपोषण तसेच सरकार दरबारी खूप अर्ज प्राप्त झाले होते. अखेर भंडारदरा धरणाचं आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय असं नामकरण करण्यात आलंय. तर नेमके हे राघोजी भांगरे हे कोण होते आणि एकूणच या धरणाचा इतिहास काय, बघूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe satta, म्हणजे थोडक्यात आणि महत्त्वाचं. रतनगडावरती प्रवरा नदीचा उगम होतो आणि याच नदीवर 1910 मध्ये विल्सन या नावाने धरण बांधण्यात आलं. हे धरण समुद्र सपाटीपासून 150 मीटर उंचावर बांधलं गेलंय. धरणाचे बागायती क्षेत्र 57,000 हेक्टर आहे. हे भारतातील सर्वात जुन्या धरणांपैकी एक आहे. हे धरण बांधण्यासाठी 16 वर्ष लागली. 10 डिसेंबर 1926ला तत्कालीन governor general sir Leslie Orme यांच्या हस्ते या धरणाचं उद्घाटन करण्यात आलं. भंडारदरा धरणाचं मूळ नाव विल्सन डॅम असून या जलाशयाला आर्थर लेक असं म्हटलं जातं. पावसाळ्यात जेव्हा ओव्हरफ्लो होतो त्यावेळी त्यातील पाणी अतिशय सुंदर दिसतं आणि त्यालाच अम्ब्रेला फॉल असं म्हणतात. आता क्रांतिकारक राघोजी भांगरे कोण होते ते बघूया. देवगाव इथे आदिवासी महादेव कोळी जमातीमध्ये आई रमाबाई आणि वडील रामजी यांच्या पोटी राघोजी भांगरे यांचा जन्म झाला. अहमदनगर जिल्ह्यातील Akole तालुक्यातील सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे गाव, छोटंसं खेडगाव. वडील रामजी ब्रिटिश सरकारच्या दरबारी सुभेदार म्हणून नोकरी करत. मराठा सत्तेत हरल्यानंतर महादेव कोळ्यांच्या परंपरागत अधिकारात गणल्या जाणाऱ्या सह्याद्रीतील किल्ल्यांची दिलेली कामं ब्रिटिशांनी काढून घेतली. हातातली कामं काढल्याने इंग्रजांविरुद्ध महादेव कोळ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आणि याच वेळी कोकणात एक दरोडा पडला. राघोजींचे वडील बंडखोर असल्यामुळे या दरोड्याचा आरोप त्यांच्यावर केला गेला. त्यावेळी राघोजींचा खूप छळ झाला. राजूर प्रांत पोलीस अधिकारी अमृतराव कुलकर्णी यांची भेट घेऊन छळ थांबवण्यासाठी दोघांमध्ये बोलणं चालू असताना बाचाबाचीत अनर्थ घडला. धिप्पाड राघोजीने अमृतरावांचं डोकं धडावेगळं केलं. तिथे राघोजीला अडवण्यासाठी एकही अधिकारी पुढे आला नाही आणि याचवेळी त्यांनी आपल्या आयुष्याच्या सुखी जीवनावर तुळशीपत्र ठेवलं. राघोजी भांगरे आणि बापू भांगरे यांच्या नेतृत्वाने क्रांतीची मशाल अधिक तेजस्वी होऊ लागली. हिवाळ्या घाटाच्या दरीमध्ये प्रचंड काळोखात एक सभा घेतली गेली. येथील सभेत देवाजी आव्हाड सल्लागार तर राया ठाकर अंगरक्षक बनला. मायभूमीला मुक्त करण्यासाठी शपथ यावेळी त्यांनी घेतली. राघोजींच्या टोळ्यांनी सरकारच्या नाकी नऊ आणले. त्या काळी ब्रिटिश सरकारने शेतसाऱ्यात वाढ केली होती.
सारा वसुलीमुळे गोरगरिबांना पैशांची गरज भासू लागली. त्यामुळे गोरगरीब सावकार वाण्यांकडून भरमसाठ कर्ज घेऊ लागले. त्यामुळे कर्जाच्या बदल्यात सावकार जमिनी बळकावू लागले. राघोजींनी सावकार आणि इंग्रजांविरुद्ध बंड तीव्र केलं. सावकारांची नाकं कापली, घरातील पैसा लुटला आणि हा लुटलेला पैसा गोरगरिबांना, शेतकऱ्यांना पुरवला. त्यामुळे जनतेच्या नजरेतून ते गोरगरिबांचे कैवारी बनले. इंग्रज सत्तेच्या विरोधात नगर, पुणे, नाशिक, ठाणे या भागात बंडकऱ्यांच्या टोळ्या त्यांनी उभ्या केल्या. Akole तालुक्यातील रामा किरवा याला पकडून अहमदनगर येथील तुरुंगात फाशी देण्यात आली. त्यामुळे महादेव कोळी जमातीच्या बंडखोरात दहशत पसरेल असं ब्रिटिशांना वाटलं होतं, परंतु प्रत्यक्षात तसं झालं नाही. उलट इंग्रजांच्या विरोधातील असंतोष आणखीन वाढला. भिल्ल जमातीच्या टोळ्या उभ्या राहिल्या. राघोजींना त्यांची साथ मिळाली. राघोजीला पकडण्यासाठी इंग्रज सरकारने 5000 रुपये बक्षीस जाहीर केलं होतं. तरी सुद्धा रतनगड किल्ल्याच्या परिसरात मोठा बंड पुकारला गेला. कॅप्टन मॉन्की टॉश या इंग्रज अधिकाऱ्याने हे बंड मोडण्यासाठी सर्व अवघड खिंडी, दर्या, जंगले याची बारीक बारीक माहिती मिळवली. परंतु बंडखोर थांबले नाहीत आणि ते हाती आले नाहीत. उलट बंड अधिक तीव्र झालं. ब्रिटिशांनी सैन्याची संख्या वाढवली, मार्ग रोखून धरले, कित्येक जणांना कैद केलं, पण दहशतीमुळे लोक उलटले आणि यातूनच फितुरी झाली आणि राघोजींचा खंबीर साथीदार बापूजी भांगरे मारला गेला. बंडासाठी पैसा उभारणे, समाजावर पकड ठेवणे, छळ करणाऱ्या सावकारांना धडा शिकवणे या हेतूने राघोजी खंडणी वसूल करत. राघोजींचे बंड शिगेला पोहोचले. बंड उभारल्यानंतर राघोजीने आपण शेतकरी आणि गरिबांचे कैवारी असून सावकार आणि इंग्रजांचे वैरी आहोत अशी भूमिका जाहीर केली. कुटुंबातील, समाजातील स्त्रियांबद्दल राघोजीला अत्यंत आदर होता. टोळीतील कुणाचंही गैरवर्तून तो खपवून घेत नव्हता. शौर्य, प्रामाणिकपणा आणि नीतिमत्ता याला त्याने उच्चतम मानले. जुन्नरच्या उठावादरम्यान कॅप्टन मॉन्की टॉशने फौज घेऊन वेढा टाकला आणि या लढाईत राघोजीची हार झाली. भागोजी नाईक, खंडू साबळे आदी निष्ठावंत साथीदार या लढाईत मारले गेले. राघोजी मात्र निसटले. राघोजीला कोणाला शोधता येऊ नये म्हणून ते गोसाव्याच्या वेशात फिरू लागले. पंढरपूर येथे बंडाच्या काळात तेथील आदिवासींना जमा करून पुन्हा बंड करण्याच्या तयारीत असणाऱ्या राघोजीला इंग्रजांनी पकडले आणि ठाण्याला नेले. त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला भरला गेला. इंग्रज अधिकाऱ्यांनी त्यांना वकील सुद्धा मिळू दिला नाही. त्यांनी कोर्टात स्वतः स्वतःची बाजू मांडली. ठाणे सेंट्रल जेल येथे राघोजी भांगरेंना फाशी देण्यात आली. त्यांच्या सन्मानार्थ ठाणे सेंट्रल जेल आणि जिल्हाधिकारी कार्यालयाजवळील मुख्य चौकाला राघोजी भांगरे यांचं नाव दिलं गेलं. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटते ते कमेंट करून नक्की कळवा.